एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेचे नेते दीपक केसरकर यांनी शिक्षण मंत्री असताना रोहित आर्या यांचे पैसे थकवले होते. या विरोधात रोहितने आंदोलन केलं, पण याचा काहीच उपयोग झाला नाही. अखेर वैतागलेल्या रोहितने पवईतील आर ए स्टुडिओत मुलांना ओलीस ठेवलं आणि यातून सरकारचं लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला, अशी एक थेरी समोर येते. पण यात रोहितचा एन्काउंटर झालाय. नेमकं काय झालं होतं तर पवईत पंधरा वर्षाखालील सतरा मुलांना ऑडिशनसाठी एका स्टुडिओत बोलवण्यात आलं. पवईच्या आर ए स्टुडिओ इथे सतरा मुलं ऑडिशनसाठी गेले होते. ही मुलं जेवणाच्या ब्रेकसाठी बाहेर न आल्याने पालकांची चिंता वाढली होती. या दरम्यान एका व्यक्तीने मुलांना ओलीस ठेवल्याची माहिती देणारा व्हिडिओ पाठवला. रोहित आर्य असं या व्यक्तीचं नाव आहे. माझं ऐकून घेतलं नाही तर स्टुडिओला आग लावणार अशी धमकी या रोहित आर्य याने व्हिडिओद्वारे दिली होती.
बच्चों के साथ होगा अगर इनको हार्म नहीं होता है तो, because the slightest wrong move from your end will trigger me कि मैं ये पूरा जगह को आग लगा दूं और उसमें मर जाऊं.
हा व्हिडिओ समोर आल्यानंतर एकच खळबळ उडाली. सुदैवाने अग्निशामक दलाचे जवान आणि पोलीस स्टुडिओच्या बाथरूममधून आत घुसले आणि सर्व मुलांना सुखरूप बाहेर काढलं. रेस्क्यू करत असताना आरोपीला ताब्यात घेतलं, पण रोहित बाहेर तेव्हा जखमी अवस्थेत दिसून आला. काही वेळानं त्याचा मृत्यू झाल्याची बातमी आली. पोलिसांच्या गोळीबारात हा मृत्यू झाल्याचं समजतंय. रोहित आर्य हा पुण्यात राहणारा व्यक्ती आहे. शिवसेना नेते दीपक केसरकर शिक्षण मंत्री असताना त्याला एका शाळेच्या कामाचं टेंडर मिळालं होतं, पण त्याला त्याच्या कामाचे पैसे मिळाले नाहीत असा रोहित आर्य याचा आरोप आहे. दीपक केसरकर मंत्री असताना त्याने अनेकदा त्यांच्या निवासस्थानाबाहेर आंदोलन केलं होतं, अशी माहिती आता समोर येते. शाळेच्या दुरुस्तीच्या कंत्राटाचे पैसे थकले होते. सरकारकडून काही प्रतिसाद मिळत नव्हता. शेवटी वैतागलेल्या रोहितने आत्महत्या करण्याचा विचार देखील केला होता, मात्र त्याने काहीही होणार नसल्याचं त्याच्या लक्षात आलं. त्यानंतर लक्ष वेधण्यासाठी रोहित याने हे कृत्य केल्याचं म्हटलं जातंय. विशेष म्हणजे माझी शाळा सुंदर शाळा या थीमचा लोगो हा रोहित आर्यने डिझाईन केला होता. सध्या हा लोगो गावखेड्यांमध्ये पोहोचलाय. एवढंच नाही तर रोहितने सरकारच्या विविध प्रोजेक्ट्समध्ये आपले पैसे लावले होते. त्याने कोट्यावधींची गुंतवणूक केली होती, त्यामध्ये त्याचं नुकसान झालं. त्यासाठी तो सरकारला आणि संबंधित विभागाला जबाबदार धरतो. यासाठी त्याने सरकारशी संवाद साधण्यासाठी किंवा आपली बाजू ठेवण्यासाठी त्याने हे धोकादायक पाऊल उचललं. त्याने मुलांना जाहिरातीत काम देण्याच्या नावाखाली बोलवलं होतं.
आणि आपल्या स्टुडिओमध्ये डांबून ठेवलं. मात्र अखेर त्याचा एन्काउंटर झाला. सुदैवाने मुलांचा जीव वाचला, पण सरकारच्या पैशाच्या गोंधळात एका ठेकेदाराचा जीव गेल्याची चर्चा सुरू आहे. तुम्हाला काय वाटतंय? रोहितने केलेल्या कृत्याला जबाबदार कोण आहे? सरकारने थकवलेल्या पैशामुळे रोहितचा एन्काउंटर झालाय का? हेच आम्हाला कमेंट करून सांगा आणि सरकारनामाला सबस्क्राईब करायला विसरू नका.